बसलेत. आणि इतिहास असा आहे, आमचा अनुभव असा आहे, जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा कयादूला 2-2, 4-4 किलोमीटरवरती त्या बोरला पाणी असतं, विहिरीला पाणी उपलब्ध होतंय. आणि ज्यावेळेस कयादू कोरडी ठण होते ते पाणी गायब होऊन जातंय आमचं. कयादूच जर अशी जर झाली, वाळवंट झालं तिचं, तर मग काय? आता माझी आशा असते बाबा चला की आपण ज्या प्रश्नासाठी लढतोय त्यांनी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. पण आता शेवटी सगळेच बैमान व्हायले, त्याला काय करणार मी? मी याच हेतून प्रत्येकाला मदत केली की आमचे प्रश्न सुटले पाहिजेत, या लोकांच्या प्रश्नाला काहीतरी ते न्याय देतील, याच्यासाठी मदत केलेली आहे. आता काय, ते सगळे तोंड वाकडे करून चालले, कुणी जवळ यायला तयार नाही, कुणी बोलायला तयार नाही या प्रश्नावरती.
आता या जबाबदार कोण ठरणार?
नाही, जबाबदार तर ह्या विद्यमान लोकप्रतिनिधी, शासनच सगळं करत असतंय, दुसरं कोण करू शकत नाही. माझं काम किंवा तुमचं काम काय, तुम्ही शासनाचं ध्यान आकर्षित करू शकता, दुसरं आपण का मंडळी करणार काय? आपण काहीच करू शकत नाही. पण जे काही प्रश्न जनतेचे आहेत ते सुटले पाहिजेत. Availability as per tribunal location हे त्यांनी दिलंय सगळ्या गोष्टी. आता याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की तुमच्या पॅराग्राफ नंबर F मध्ये no water shall be exported from average deficient to deficient basin. म्हणजे याचा अर्थ काय घेणार तुम्ही? तुम्ही कुठून आता आमच्याकडे आम्ही डिफिशियंट मध्ये नाहीच. आता या डिफिशियंटला खरं म्हणजे जर न्यायचंय तर तुम्ही सफिशियंट याच्यामधनं नेलं पाहिजे. आमच्या कयादूला पाणी किती आहे? 3000 ते 8000च्या दरम्यान पाणी दिलंय. आणि हे सांगायला जे करायला लागलेत हे यांनी चुकीचं केलं. एवढा पैसा हा शेवटी टॅक्स पे मधनं जमलेला मोठ्या प्रमाणातला पैसा आहे. आता त्याचे टेंडर करून मोकळे घेऊन झालेत. मी तर त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, ह्यांनी ह्यांचं कमिशन घेऊनही मोकळे झालेत. बोलाव काय आता या लोकांना? आणि मला सांगा, हे टेंडर निघतच कसं? विधानसभेच्या तोंडावरती तुम्ही तो टेंडर काढता आणि त्यामध्ये कुणालाही त्याचं टेंडर मिळू नये, कुणालाही त्याची सूचना मिळू नये, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होऊ नये, हा तो उद्देश शासनाचा होता का काय? आम्हाला त्या खोलात जायचं नाही, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे आमच्या Hingoli जिल्ह्याला. कारण मुळात आम्ही आहोत सिंचनाच्या अनुशेषामध्ये. सिंचनाचा अनुशेषच आमचा चुकीचा महाराष्ट्र शासनानं काढलाय, राज्यपालांनी 15,000 हेक्टरचाच काढलाय, तोही परभणी जिल्हा पूर्वीचा आमचा गृहीत धरलाय, परभणी आणि Hingoli जिल्ह्याचं दोन्हीचं मिळून त्यांनी काढलंय. माझी मागणी होती की आमचा Hingoli जिल्ह्याचा वेगळा काढा. आता तुम्हीच सांगा, शेनगावमध्ये किती सिंचन आहे, त्याच्यानंतर कळमनुरीमध्ये, Hingoliमध्ये किती सिंचन आहे, औंढ्यात किती सिंचन होते, सिंचनच होत नाही. दुर्दैव आमचं आहे, आजपर्यंत आम्हाला सांगितलं गेलं, आम्ही आमचे 40 प्रस्ताव आहेत, आणि बहुतांशी हे तुमच्या शेनगाव मधले साठवण तलावाचे, जिथे की आपण 40 mm क्यूब पाणी साठवू शकतो. आता मला सांगा, जांभरूणचा आपला प्रोजेक्ट जो होता हा पूर्वी 33 mm क्यूबचा होता, आता त्याला तोडून तोडून कमी करून करून त्याला 11 mm क्यूब वरती आणलेले. आता हे असे जर प्रोजेक्ट जर आपले जर दिले, कयाधूला जर पाणी दिलं तर हे प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकतात. परंतु करायचंय कुणाला पाणी? अहो, शेतीसाठी शेतीची कल्पनाच तुम्ही विदाऊट पाण्याची आता करू शकत नाहीत. ते गेले दिवस आता पावसाच्या पाण्यावर शेती करायचे. खाली तुमच्याकडे काही मुबलक जर पाणी असेल तरच आपण शेती करू शकतो, अन्यथा आता पावसाच्या पाण्यावरती शेती हे करू शकत नाही आणि ती शेतकऱ्याला परवडणारी नाही. पण मी ज्या दिवशी मला कळालं की 15 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्र शासनानं नियोजन काय करायचंय त्याचे आराखडे मागितलेत आणि मी त्या संदर्भात त्यांना बोललोय, जवळपास सर्वांनाच बोललोय, ज्या कुणाला काही बोलता आलं नाही इतरांच्या मार्फत त्यांच्या कानावरती मी ही गोष्ट घातलेली आहे. आता बघूयात ते काय काय करतात काय नाही ते.